आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
नमस्कार, मी प्रवीण पाटील. मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी. संत मुक्ताई पालखीचे पंढरपूरला प्रस्थान. चांगला पाऊस पडू दे, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे मुक्ताबाईला साकडे. संत मुक्ताबाई निघाल्या पांडुरंगाच्या भेटीला. संत मुक्ताई पालखी सोहळ्याचे भावपूर्ण वातावरणात प्रस्थान. घर बांधताय, मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या New Agarwal Agency, building material suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ACC, Shri जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता New Agarwal Agency, building material suppliers, Raver, Navin Savda road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number 9822608970 व 8329674470. आषाढी वारीनिमित्त मुक्ताईनगर येथील संत मुक्ताई पालखीचे शुक्रवारी पंढरपूरकडे प्रस्थान झाले. पालखीचे दर्शन घेण्यासाठी आलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यात चांगला पाऊस पडू दे असे साकडे संत मुक्ताई यांना घातले. मुक्ताईनगर ते शुक्रवारी दुपारी संत मुक्ताई पालखीचे पंढरपूरकडे प्रस्थान झाले. या सोहळ्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सायंकाळच्या सुमारास उपस्थिती दिली. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. एकनाथरावजी शिंदे यांनी मुक्ताईनगरातील संत मुक्ताबाई यांच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतले. पालखीतील पादुकांचे दर्शन घेऊन पालखी रथाचे स्वारस्य केले. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आमदार चंद्रकांत पाटील, चंद्रकांत सोनवणे, माजी मंत्री एकनाथरावजी खडसे तसेच ॲडव्होकेट रवींद्र पाटील, संदीप पाटील, उद्धव महाराज जुनारे, संदीप महाराज खोले आदींची उपस्थिती होती. मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती. धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री नामदेव तुकाराम. आदिशक्ती मुक्ताबाईच्या जयघोषात संत मुक्ताबाई आषाढी पालखी सोहळा शुक्रवारी पंढरपूरला पांडुरंगांच्या भेटीसाठी मार्गस्थ झाला. मानाचा समजला जाणारा हा पालखी सोहळा सर्वात लांब तब्बल 600 किमीचा पायी प्रवास 28 दिवसात राज्यातील 6 जिल्ह्यातून मार्गक्रमण केले जाते. कोथळी, तालुका मुक्ताईनगर येथील मूळ मंदिरातून शुक्रवारी दुपारी 3 वाजता पालखीचे प्रस्थान झाले. दिंडीचा पहिला मुक्काम नवीन मुक्ताबाई मंदिर येथे झाला. तत्पूर्वी सकाळपासूनच कोथळी येथील मुक्ताई मंदिरात वारकरी भाविकांची मंदियाळी जमली होती. टाळ मृदुंगाच्या गजराने मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. दुपारी 2:30 ते 3च्या वाजेच्या सुमारास मुक्ताईची आरती करण्यात आली. संस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पाटील व पालखी सोहळा प्रमुख रवींद्र महाराज हरणे यांच्या हस्ते मुक्ताई पादुका पालखीत आरूढ करण्यात आल्या. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, च्या गजरात मंत्री, राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, रजनी सावकारे, अक्षय महाराज भोसले, आमदार एकनाथरावजी खडसे, आमदार चंद्रकांतजी पाटील यांच्या पत्नी यामिनी पाटील, कन्या संजना पाटील, प्रियंका पाटील, पुत्र हर्षराज पाटील, विशाल महाराज कोले, निखिल महाराज, विश्वस्त पंजाबराव पाटील, संदीप पाटील, सम्राट पाटील, नवनीत पाटील, समाधान पाटील आदी उपस्थित होते. मुक्ताईनगर शहरातून मुक्ताई पालखी मार्गस्थ होत असताना घराघरातून पालखीचे स्वागत करले. वारकऱ्यांचे एक पाऊल पुढे पडत होते. शिस्तीत दिंडीचा मार्गक्रमण, भक्ती पताका, महिलांच्या डोक्यावर तुळशी वृंदावन, टाळ मृदुंगाचा लयबद्ध आवाज आणि अभंगाला वारकऱ्याची साथ असा हा भक्ती अपूर्ण सोहळा जसा जसा पुढे सरकत होता तसतसा मागे आध्यात्मिक आनंद पसरवित होता. यावर्षी मध्य प्रदेशातील नाचनखेडा येथील शेतकऱ्याच्या बैलजोडीला मुक्ताईची पालखी ओढण्याचा मान मिळाला. याच प्रसंगाचे ड्रोनद्वारे घेतलेले व्हिडिओ चित्रण पाहूया.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यान पिढ्यांची परंपरा. आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.